मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये अरबाजने वैभवला ढकलून दिलेला आहे आणि घरामध्ये आपल्याला पूर्ण राडा झालेला पाहायला मिळतोय. काय आहे पूर्ण विषय यावर बोलणार आहोत. तर नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की सदस्य टास्क करताना दिसत आहेत. मित्रांनो, हा बीबी करन्सी टास्क आहे, बीबी फार्म आहे, तो सदस्यांना सांभाळायचा आहे आणि यामध्ये सदस्य आहेत ते आपल्याला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. खूप आरडाओरडा करताना पाहायला मिळतात, धक्काबुक्की करताना पाहायला मिळतात आणि चक्क अरबाजने वैभवला जोरात ढकलून दिल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. त्यानंतर मित्रांनो, बिग बॉस बोलताना दिसत आहेत की आक्रमकतेची शिक्षा म्हणून दोन्ही टीममधील एका सदस्याला बाद करण्यात येत आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर दोन टीममधील एका सदस्याला बिग बॉस बाद करणार, कारण त्यांनी टास्कमध्ये आक्रमकता दाखवलेली आहे. आणि परत एकदा अरबाज आहे, त्याचा राग आहे तो त्याला अनावर झालेला आपल्याला इथे पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, अरबाज आणि वैभव हे दोघं टास्कमधून बाद होण्याची दाट शक्यता असू शकते. तर मित्रांनो, आज रात्री 9 वाजता आपल्याला पाहायला मिळेल की नक्की या टास्कमधून कोणते सदस्य आहेत ज्यांनी आक्रमकता दाखवलेली आहे आणि त्यामुळे बिग बॉस यांनी त्यांना या टास्कमधून बाद केलेलं आहे. मित्रांनो, तुमचं या सर्व गोष्टीवर काय म्हणणं आहे की अरबाजला पुन्हा एकदा त्याचा राग आहे तो अनावर होताना इथे आपल्याला पाहायला मिळतोय, त्याबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.